नमस्कार मंडळी, एक ऐतिहासिक दिवस आहे आज, सात मे मध्यरात्री. आज जे काय ऑपरेशन सिंदूर पार पडलेलं आहे आणि जे काय आपले एअर स्ट्राईक म्हणा किंवा लष्कराने जी काही कारवाई केलेली आहे, आपण ह्या सगळ्यावर चर्चा नाही करणार आहोत, कारण हे काम आपण म्हणतो ना, हे जनरली जनरल एक जनरल न्यूज मीडियाचं असतं. पण ही कारवाई होण्याआधीच एक थोडंसं जे युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली, इनफॅक्ट आज भारतामध्ये अनेक ठिकाणी मॉक ड्रिल आणि हे सर्व प्रकार चालू आहेत. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण थोडंसं मार्केटबद्दल जरा समजून घेणं गरजेचं आहे, कारण गेली दोन आठवडे जेव्हापासून आपल्याकडे जो पहिला आपल्या म्हणजे जे पहलगाममध्ये जो अटॅक झाला तेव्हापासून आतापर्यंत दोन आठवडे भारताची जी काही भूमिका आहे, ज्यामुळे कुठेतरी हे ऍक्ट ऑफ वॉरच्या दिशेने जात आहे, त्यामुळे भरपूर अशी चर्चा होते की मार्केटचं कसं होणार. सो हा व्हिडिओ प्युअरली आपण मार्केट डिस्कस करण्यासाठी करतो आहोत. I know आज सगळे भारतीय थोडेसे आनंदी आहेत आणि ऑफकोर्स एक जो प्रतिहल्ला आहे ह्याचं खरोखर अभिमानास्पद ही गोष्ट असू आहेच आणि आपल्या सगळ्यांसाठी. आपण थोडंसं मार्केटवर बोलूया म्हणजे आपल्याला क्लॅरिटी येईल. चोवीस हजार पाचशेच्या जवळपास आपण निफ्टीवर सध्या आहोत, म्हणजेच साडे चोवीस हजारची ही जी लेवल आहे ह्यावरून आपण काय निष्कर्ष काढू शकतो आणि हे मार्केटची परिस्थितीचा परिणाम कसा होऊ शकतो हे जरा आपण समजून घेऊया. ही वॉर किंवा आपण म्हणूया युद्धाच्या गोष्टीचा परिणाम कसा होणार हे समजून घेण्यासाठी यापूर्वी जे युद्ध झालेलं त्याचा परिणाम कसा झालेला हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि त्यासाठी एक छोटंसं एक्झाम्पल सांगेन. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ज्यावेळी आपल्याकडे कारगिल वॉर झालेलं आणि ह्या वॉरमध्ये पण साधारण हा जो कालावधी होता तो पण हाच होता, साधारण मे महिन्यातच हे वॉर सुरू झालेलं आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात हे संपलेलं. अगदी सहजरित्या भारताने हे युद्ध जिंकलेलं. आणि ह्या कालावधीतलं जर आपण ओव्हरऑल मार्केट जर त्यावेळेचं पाहिलं तर पूर्ण कालावधीत म्हणजे ह्या तीन महिन्याच्या साधारण म्हणजे युद्धाच्या कालावधीमध्ये सरप्राइझिंगली भारतीय शेअर बाजार हा त्यावेळी पस्तीस ते चाळीस टक्के वाढलेला. एक्झॅक्ट सांगायचं झालं तर सेन्सेक्स साधारण सदतीस टक्के आणि निफ्टी फाय हंड्रेड ही जी इंडेक्स आहे म्हणजे ज्याच्यामध्ये लार्ज मिड स्मॉल मिक्स ही साधारण चौतीस टक्क्याच्या आसपास वाढलेली होती. म्हणजेच इनफॅक्ट हे जे कारगिल वॉर जे आपल्या देशामध्ये झालेलं आहे ह्याचा भारतीय शेअर बाजारावर जे सगळ्यांना वाटतं की एक निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो तर तसा तर काय झालेला नव्हता.
आणि हे का अच्छा ह्यामुळे म्हणून यावेळी जर युद्ध झालं तर होणार नाही का, असं पण आमचं म्हणणं नाहीये. पण एक गोष्ट मी अशी या ठिकाणी सांगेन की युद्ध हा एक इव्हेंट आहे, ऑफकोर्स ह्याचा परिणाम होतो, पण त्याबरोबर इतर फॅक्टर आपल्या अर्थव्यवस्थेचे कसे आहेत हे देखील आपण बघणं गरजेचं आहे. तुलना करायची झाली तर आपण जसं गेल्या वेळ गेल्या वेळच्या युद्धाशी तशी तुलना करतोय तर त्यावेळीची आपली इकॉनॉमिक सिच्युएशन पण आपण समजून घेऊया. इकॉ इंडियाच्या इकॉनॉमीची साईज नव्याण्णव मध्ये अर्धा ट्रिलियन पण नव्हती, जी आज आपण म्हणतो चार ट्रिलियन. म्हणजेच जर देशाची साईज मोठी झाली आहे म्हणजेच देश थोडा स्टेबल पण आहे. नुकताच आपण अनेक रिफॉर्म्स मधून बाहेर आलेलो होतो, त्यामुळे तसं बघायला गेलं तर उलट त्यावेळी आपण अनऑर्गनाइज्ड होतो, आज आपण खूप जास्त ऑर्गनाइज आहोत. नुकतंच भारतामध्ये प्रायव्हेटायझेशन वगैरे ह्या गोष्टी आलेल्या आणि आज आपण म्हणतो ना, आज विकसिततेकडे जे अमृत कालची जी चर्चा आहे त्या झोनमध्ये भारत आहे. त्यामुळे कम्पॅरेटिव्हली जर आपण विचार केला तर युद्ध ही सिच्युएशन भारत आताच्या सिच्युएशनमध्ये स्टेबल इकॉनॉमीमध्ये सहज मॅनेज करू शकतो. त्यामुळे मार्केटवर जो एक एकंदरीत जी चर्चा चाललेली आहे की मार्केटवर ह्याचा खूप मोठा परिणाम होईल, तर असं कुठेही दिसत नाही. आणि जर आज हा व्हिडिओ मे बी इव्हिनिंगला शूट होतोय, पण तोपर्यंत जे काही विधानं आली आहेत पाकिस्तानकडून, तर असा कुठला प्रतिहल्ला पाकिस्तान तर कर-, करणार नाही हे जवळपास विधानं त्यांच्याकडून यायला सुरुवात झालेली आहे. कारण ऑफकोर्स हा हल्ला हा फक्त टेरर साईट्सवर आहे, म्हणजे अतिरेकी ज्या छावण्या आहेत त्यावर झालेला आहे. हा कुठेही पाकिस्तान म्हणतो ना, एक देश किंवा त्यांच्या लष्कर असा, अ, केलेला हल्ला नाहीये. त्यामुळे ऑब्व्हियसली एखादा देश त्याचा विरोध पण ल-, सहसा नाही करू शकत, कारण, अ, हा हल्ला त्या देशावरच्या कुठल्या नागरिक किंवा कुठल्याही सैन्यावर केलेला हल्ला नाही. आणि ज्या स्ट्रॅटेजिकली भारताने ह्या गोष्टी हँडल केलेल्या आहेत, म्हणजेच काय की यावेळी डायरेक्ट हल्ला करण्याआधी आधी इकॉनॉमिक पॉवर्स म्हणतो ना ह्या वापरलेल्या आहेत. म्हणजेच नव्याण्णवच्या हल्ल्यामध्ये पण आपण सिंधू नदीचं पाणी रोखलं नव्हतं, जे यावेळी केलं. अ, दोन आठ दोन दिवसापूर्वी अजून एक आपण पाहिलं की एका धरणाचे दरवाजे बंद केले, त्यामुळे तो पण एक प्रवाह तिकडे जो पाण्याचा होता. म्हणजे अजूनही पाकिस्तानची जनता मोठ्या प्रमाणात शेती आणि ह्या गोष्टींवर अवलंबून आहे. ज्यावेळी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्यावेळी प्रत्यक्ष नागरिकांना ह्याचा त्रास सहन करावा लागतो त्यावेळी खऱ्या अर्थाने म्हणतो ना की, अ, एकंदरीत हे युद्ध नको किंवा अतिरेकी विरोधी भावना ही त्या देशातल्या नागरिकांची पण निर्माण होईल. सो एकंदरीत ओव्हरऑल सिच्युएशन ही अजूनही भारताच्या फेवरेबलच दिसते आहे. आणि मार्केटचा जो आपण उल्लेख केला तर मार्केटला ॲज सच ह्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट नाहीये. त्याची अजून एक दोन कारण मी सांगेन. मार्केटला जर पडायचं होतं युद्ध आणि ह्या सगळ्या गोष्टींवर, तर विधानं तर दोन आठवड्यापासून येतात युद्धाबद्दलची. युद्ध झाल्यावर का नाही मार्केट पडले किंवा अशा हल्ल्यावर मार्केट का नाही पडले, कारण मार्केट ओव्हरऑल खूप मॅच्युअर झालेलं आहे. ह्या, हे आम्ही बऱ्याचदा ह्यापूर्वी पण सांगितलेलं आणि आता परत पण मी ह्या इकडे ही गोष्ट नमूद करतोय.
एप्रिल महिना फर्स्ट टाइम डोमेस्टिक म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर बायर होतेच, पण एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिलचा जो महिना दोन हजार चोवीस फर्स्ट फायनान्शियल फायनान्शियल इयरचा first month, F I S सहा महिन्यानंतर नेट बायर झालेली आहे. म्हणजे कुठेतरी बावीस एप्रिलच्या हल्ल्यानंतरही एक आठवडा बाकी होता आणि त्या पिरियडचा पण आकडा एफ I S हा positive आहे. म्हणजेच कुठेतरी भारताच्या ओव्हरऑल मार्केटची स्टेबिलिटी किंवा व्हॅल्युएशन हे अट्रॅक्टिव्ह वाटल्यामुळेच हा एफ I एसचा पैसा यायला सुरुवात झालेली आहे. सत्तावीस जानेवारीला आपण व्हिडिओ केलेला आणि त्याची लिंक पण या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसते. त्यावेळी सुद्धा आम्ही मांडलेलं की एकवीस हजार आठशे एकवीस हजार सातशे पन्नास ह्या लेवलच्या आसपास मार्केट यायला पाहिजे. बरोबर तीच लेवल आपण मार्चच्या मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये आणि एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये पाहिली आणि एक्झॅक्ट त्याच लेवलपासून मार्केट रिकव्हर झालेलं आहे. त्यामुळे आजही जर आजच्या सिच्युएशनला जर आपण पाहिलं तर मार्केट आपलं बऱ्यापैकी स्टेबल आहे. अर्निंग्स यायला सुरुवात झालेली आहे. अर्निंग खूप बेटर नाही आले, पण एक जो मोठा सेक्टर आहे बँकिंग, ह्याचे अर्निंग तर खूप positive येत आहे. त्यामुळे ओव्हरऑल सध्याच्या सिच्युएशनमध्ये ह्या युद्धामुळे घाबरून जाण्याची गरज नाहीये की म्हणजे मी जे टिपिकल प्रश्न आपल्याला पडतात की मी मार्केटमधली माझी गुंतवणूक काढून घेऊ का, किंवा मी एखाद्या इक्विटी फंड्समधून हायब्रिड किंवा डेट फंड्समध्ये स्विच होऊ का. बघा, ह्या ह्या इव्हेंटमुळे तरी हे करण्याची गरज आजच्या डेटला तरी वाटत नाही. ऑफकोर्स ही एक ऍडवाइज नाहीये, हे निर्णय तुम्ही तुमच्या financial advisor बरोबर डिस्कस करूनच घ्यावे, पण एक ओव्हरऑल मार्केटचा तुम्हाला अनालिसिस सांगण्याचा हा फक्त एक छोटासा हेतू आहे. अजून दोन तीन जर फॅक्टर सांगायचे आले आपल्या मार्केटबद्दलचे, एप्रिल महिन्यामध्ये आपण टॅरिफवर व्हिडिओ केला आणि मार्च महिन्यामध्ये आपण एक मोठी रिकव्हरी येणार हा एक व्हिडिओ बनवला. त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी मांडलेल्या की बॉन्ड यील्ड जी अमेरिकेची आहे ही कमी होते, डॉलर इंडेक्स खाली आलेली आहे आणि त्याहून महत्वाचं म्हणजे क्रूड ऑइलच्या कमी होणाऱ्या किमती. मला आठवतं मार्चमध्ये हा जो व्हिडिओ बनवलेला रिकव्हरी एक्सपेक्टेड आहेचा, त्यावेळी पण निफ्टी बावीस हजारच्या आसपास होता आणि त्यावेळी क्रूड ऑइलचा भाव हा सत्तरच्या आसपास आलेला होता, सिक्स्टी नाईन डॉलर प्रिसाईज, आणि आता तर ते साठच्याही खाली आलेलं आहे, म्हणजे तिथून पण अजून पंधरा टक्क्याचा फॉल आलेला आहे. म्हणजे हे जे सगळे फॅक्टर्स आहेत हे भारतासाठी खूप फायदेशीर आहेत. एप्रिलमध्ये टॅरिफचा आम्ही एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये टॅरिफ ही कन्सेप्ट एक्सप्लेन करण्याचा थोडासा प्रयत्न केलेला. याबद्दल आज अजून एक डेव्हलपमेंट झालेली आहे. ब्रिटन बरोबर, युके बरोबर आपला फ्री ट्रेड अग्रीमेंट झाली, म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के आपल्या गुड्सवर ब्रिटनवर कुठल्याही प्रकारचा टॅरिफ नाही लागणार. म्हणजे एका बाजूला अमेरिका टॅरिफवर झुंजते आहे, दुसऱ्या म्हणजे अख्ख्या जगाशी, तो नव्वद दिवसाचा हॉल्ट आहे, पण त्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं होतं की सर्वात कमी टॅरिफ अमेरिकेने युकेवर लावला आणि त्यानंतर दुसरा सगळ्यात महत्वाचा देश आहे तो आहे भारत.
इनफॅक्ट अमेरिकेकडूनच हे विधान आलं की जे ट्रेड रिलेटेड डिस्कशन्स आहेत, म्हणजे हे थोडेसे कॉम्प्रोमाइजेस आहेत, ह्यामध्ये सगळ्यात पहिलं जे त्यांचं डिस्कशन होत आहे ते भारताबरोबर होत आहे. म्हणजे ट्रेड पार्टनर आपला अमेरिका तेवढा मोठा नाहीये, पण ट्रेड डिस्कशन निगोशिएशनमध्ये अमेरिका सगळ्यात पहिलं प्राधान्य भारताला देतोय. ही एक भारतासाठी जमेची बाजू आहे. आणि दुसरं जे फ्री ट्रेड अग्रीमेंट जी ब्रिटन बरोबर झालेली आहे, ज्याच्यामध्ये झिरो पर्सेंट टॅरिफ ही एक कन्सेप्ट आलेली आहे, ह्याचं एक साधारण सिच्युएशन कशी निर्माण होऊ शकते हे लक्षात घेऊया. ब्रिटन आणि युके युएसचा जे टॅरिफ आहे ते दहा टक्क्याचं आहे आणि ब्रिटन भारत हे जर आपण पकडलं ते झिरो पर्सेंटचं आहे. म्हणजे हे मी यासाठी सांगतोय की चायनाने जेव्हा अमेरिकेने त्यांना टॅरिफ लावायला सुरुवात केली दोन हजार पंधरा सोळा पासून, तेव्हा बरंचसं त्यांचं प्रोडक्शन हे इतर देशांमध्ये हलवलं, जसं व्हिएतनाम आहे, बांगलादेश आहे, मेक्सिको आहे. तसं हे कुठेतरी चित्र पण निर्माण होऊ शकतं की भारताचा माल हा भारताच्या निगोशिएशनने पण युएसला जाईल आणि हा ब्रिटन मार्गे पण ही एक वाट आपल्याला आता निर्माण होऊ शकते. सो ही ओव्हरऑल एक सिच्युएशन भारतीय अर्थव्यवस्थेसाठी positive आहे. सांगण्याचा हेतू फक्त एवढाच आहे की या युद्ध आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये पॅनिक होण्याची गरज नाहीये. स्टेबल राहा, मार्केट आपलं मॅच्युअर झालेलं आहे आणि जे एक मागे पण मांडलेलं की मॅक्रो इकॉनॉमिक फॅक्टर आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे मीडियम टर्म, लॉंग टर्म मार्केटचा व्ह्यू हा नक्कीच positive आहे. शॉर्ट टर्ममध्ये तर ह्या सगळ्या व्होलॅटिलिटी येतच राहणार वेगवेगळ्या सिच्युएशनमुळे आणि यावेळी तर ह्या अटॅक नंतर पण ती व्होलॅटिलिटी फारशी आली नाही. आज पण मार्केट ग्रीनमध्ये क्लोज होते. ही एक म्हणतो ना, ही एक बाब ज्याच्यातून आपण थोडासा बोध घेणं गरजेचं आहे. बाकी नथिंग recommendations, आपले डिसिजन financial advisor बरोबर डिस्कस करूनच घ्यावेत. एक ओव्हरऑल इन्व्हेस्टमेंट बद्दलची पॉझिटिव्हिटी निर्माण करणं हा मात्र हेतू आमचा नक्कीच असतो. धन्यवाद.